माणूस, अशा माणसावर या मुजोर संस्था चालकाने सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याच्या माध्यमातून त्यांचा जो मृत्यू झाला दुर्दैवी, याचा या ठिकाणी आपण या पंचक्रोशीतील, या गावातील आणि जिल्ह्यातील, तालुक्यातील सर्वांनी मिळून निषेध केला पाहिजे. नुसता निषेध करूनही या ठिकाणी चालणार नाही, तर सगळ्यांनी बसून या ठिकाणी या प्रकरणाच्या संबंधित एक दिलानं, एका जीवानं या ठिकाणी आवाज उठवण्याची गरज आहे. आणि या ठिकाणी आल्यावर या ठिकाणी सर्व जाती धर्माची माणसं या ठिकाणी या बैठकीला उपस्थित दिसतात, म्हणून गावाचीही सुद्धा पूर्ण एकी आहे आणि पंचक्रोशीतून तालुक्यातूनही या ठिकाणी या घटनेसाठी तुम्ही मोर्चा काढायचं ठरवा किंवा कुठलाही दिशा ठरवा, त्या दिशेनं आम्ही पूर्णा तालुक्यातून सुद्धा प्रचंड प्रमाणात गाड्या घेऊन येऊ असं या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि त्याचबरोबर मित्र हो, त्या निवेदनामध्ये या संस्था चालकाचे संस्थेचं रजिस्ट्रेशन रद्द झालं पाहिजे आणि याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवला गेला पाहिजे, अशा अनेक बाबी या ठिकाणी आपण संयोजकांनी आणि गावकरी मंडळींनी पूर्ण कायदेशीर अभ्यास करून त्या निवेदनामध्ये नमूद केलं पाहिजे. आणि <clears throat> या ठिकाणी थोडा वेळ गेला तर जाऊ द्या, पण मोर्चाचं स्वरूप असं भव्य आणि दिव्य आलं असलं पाहिजे. म्हणून हे सगळं भव्य आणि दिव्य करायचं असेल तर या ठिकाणी या गोष्टीलाही वेळच लागतो. 4-2 दिवस गेले तरी हरकत नाही. प्रचार आणि प्रसार सगळीकडे झाला पाहिजे, तरच मोर्चाला भव्य आणि दिव्य रूप येईल आणि आदरणीय जगन महाराजांच्या हत्येचा बदला आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकू. त्याचबरोबर या ठिकाणी अतिशय <coughs> दुःखद घटना घडली आणि त्यांचं कुटुंब या ठिकाणी वाऱ्यावर पडलेलं आहे. आज घरामध्ये कमावतं कोणी नाही. या लेकरांच्या संगोपनासाठी जसं सरांनी सांगितलं की बाबा आपल्याला जसं घडल तसं या ठिकाणी आपण दिलं पाहिजे. रुपयापासून किती हजारापर्यंत, लाखापर्यंत ज्याची ज्याची जशी जशी दानत आहे तर यथाशक्ती तशी या ठिकाणी मदत करावी, हीच सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती आहे. आणि त्याच्यामध्ये आमचा सुद्धा मदतीसाठी सहभाग राहील एवढं या ठिकाणी आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय माता.